नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मित्रांनो, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते, श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर या माझ्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. जवळजवळ आता माझ्या यूट्यूब चॅनलला 8 ते 9 महिने झाले आहेत आणि 2000चा सबस्क्राईबचा आकडा आता या थोड्या वेळामध्ये पूर्ण करेन मी. एक 2 दिवसापूर्वी 240 वॅटची मी सोलर लाईटची जाहिरात केली होती यूट्यूबवरती. त्याला माझ्या यूट्यूब फॅमिली मेंबरनी बऱ्यापैकी चांगला रिस्पॉन्स दिला. ती जाहिरात यूट्यूबने जास्तीत जास्त लोकांपर्यंत रिकमेंड केली होती. त्याला चांगले त्याला व्ह्यूज मिळाले, लाईक मिळाले, माझे सबस्क्राईब पण सुद्धा वाढलेत. आज मला 2-3 दिवसामध्ये दिवसभरामध्ये कोकणातून, महाराष्ट्रातून, मुंबईतून त्यासाठी फोन आले. त्याच भावनेने आज आपण ह्या परत नवीन व्हिडिओ बनवतोय ह्या लाईटीचा. याच्यामध्ये माझ्या हातामध्ये 120 वॅटची सोलर लाईट आहे. सोलर लाईटमध्ये मी सातत्याने गेल्या 3 वर्षापासून पूर्ण मुंबई, महाराष्ट्रात आणि कोकणात काम करतो. बघा, आता माझ्या हातामध्ये 120 वॅटची सोलर लाईट आहे. 120 वॅटचे 2 प्रकार आहेत. एक तुम्हाला 5000 लिथियमची बॅटरी हवी असेल तर ती मिळेल, त्यानंतर 9000 लिथियमची बॅटरी हवी असेल ती मिळेल. लाईट सेम येणार डबल विंडो लाईटमध्ये. त्यामध्ये 5000 लिथियममध्ये आपण 7 तास बॅकअप सांगतोय आणि 9000 लिथियममध्ये आपण 2 तास म्हणजे 2 तास वाढवून जे 7 आणि ते 2 एक्स्ट्रा अशा 9 तास बॅकअप सांगतोय. 1 वर्ष वॉरंटी आहे. ह्याचे तुम्हाला रेट जाणून घ्यायचे असेल तर तुम्हाला पर्सनल मला कॉन्टॅक्ट करावा लागेल. आपण ह्याची सर्व्हिस पूर्ण मुंबई महाराष्ट्रात देतोय सातत्याने. हा 120 60 वॅट, 120 वॅट, 180 वॅट, आता नवीन लेटेस्ट आलेली 240 वॅट आणि मोठ्या साईजमध्ये हवे असतील तर 200 वॅट, 300 वॅट आणि 400 वॅट अशा पद्धतीच्या या आपल्या V-TAC लाईटी मी सातत्याने गेल्या 3 वर्षापासून विकतोय. तर ह्याचा मी तुम्हाला डेमो थोडक्यामध्ये दाखवेन. बघा, अशा प्रकारे 120 वॅटची लाईट आहे. ह्याच्यावर लिहिलेलं आहे बूस्टर लाईट म्हणून, डबल विंडो लाईट येते. यामध्ये याची पूर्ण माहिती आहे, यामध्ये दिलेलं आहे. बघा, याचा पॅनल किती आहे, 8 वॅट आहे, ल्युमन्स लाईट किती आहेत, त्यानंतर किती वर्किंग टाईम याचा किती आहे, बॅटरी कॅपॅसिटी किती आहे, तर 9000 लिथियम आहे, सगळे दिलेले आहे. ल्युमेन्स किती आहेत, बॅटरी बूस्टर आहे, रिमोटचे काय फंक्शन आहे ते दिलेलं आहे, 1 वर्ष वॉरंटी दिलेली आहे. आता मी हे खोलून दाखवतो. ही आपली 120 वॅटची सोलर लाईट आहे बूस्टर. सेम हीच तुम्हाला 5000 लिथियममध्ये पण येते, फक्त बॅकअपचा फरक आहे. ओके, अशा लाईटीसाठी तुम्ही मला संपर्क करू शकता. हा बरोबर रिमोट आहे. मी आता ही लाईट घालवतोय. बघा, पूर्ण काळोख केला आहे. हे जर तुम्हाला ऑन करायचे असेल तर अशा प्रकारे हिचा उजेड आहे. ही पण तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर शेतामध्ये वगैरे लावू शकता. बघा, खूप चांगली क्वालिटी आहे. ज्यांचं बजेट कमी आहे ते अशा घेऊ शकतात. रिमोटने तुम्ही याला हँडल करा, नको असेल तर बंद करा, पाहिजे असेल तर परत चालू करा. प्रकाशाचा कमी जास्त करू शकता. आता हा फुल प्रकाश आहे, कमी हवा तर कमी करा, परत वाढवा. ह्या लाईटीचे पण रेट आपण ठेवलेले आहेत. जर तुम्ही एक पीस घेताय, 5 एकदम घेताय किंवा 10 आणि 10च्या वर घेताय तर तुम्हाला मी हे बल्क क्वांटिटीसाठी होलसेल रेट देऊ इच्छितो. ते रेट जाणून घ्यायचे असेल तर पर्सनलला तुम्हाला मला कॉन्टॅक्ट करावा लागेल. तो मी माझ्या ह्या व्हिडिओमध्ये माझा मोबाईल नंबर देईन, मला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपला आपली ओळख द्या की मी ह्या ह्या जिल्ह्यातून, ह्या तालुक्यातून किंवा मुंबईच्या ह्या ह्या विभागातून बोलतोय, मी आपला व्हिडिओ बघितला यूट्यूबला, मला याचे रेट जाणून घ्यायचे आहेत, तर मी तुम्हाला त्याचे रेट शो करेन. व्हिडिओच्या मार्फत मी रेट ओपन करत नाही आहे, बोलत नाही आहे, कारण का मार्केट आहे, मार्केटमध्ये आता खूप सारं कॉम्पिटिशन वाढलं आहे, रेट तोडण्याचे प्रकार होतात, त्यासाठी मुद्दामून मी रेट ओपन करत नाही आहे. तर नक्की हा माझा यूट्यूबला जो मी व्हिडिओ टाकेन तो जास्तीत जास्त माझ्या सगळ्या सबस्क्राईब जे फॉलोअर्स आहेत, ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे आपलं ऑलरेडी चॅनेल किंवा जे मी माझे मित्रमंडळी आहेत त्यांनी जास्तीत जास्त हा यूट्यूबवरचा व्हिडिओ तो बघावा पूर्ण आणि तोच तुमच्या स्टेटसला ठेवून, त्याची लिंक स्टेटसला ठेवून इतर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला ही आपली यूट्यूब चॅनलची लिंक आहे, जो व्हिडिओ आपण बनवून टाकू तो शेअर करावा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत या अशा सोलर लाईटी पोहोचतील आणि जास्तीत जास्त लोक आपल्याला कॉन्टॅक्ट करतील. येणारा काळ हा सुवर्ण काळ हा सोलरचा आहे. त्या हिशोबाने गेल्या 3 वर्षापासून सातत्याने आपण याच्या विक्री करतोय. आतापर्यंत आपण उच्चांक विक्री केलेली आहे कोकणामधून, सिंधुदुर्ग जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, रायगड जिल्हा आणि इतर पण आपले जे महाराष्ट्राचे जिल्हे आहेत, म्हणजे खास करून पुणा आहे, नाशिक आहे, शिर्डी आहे, सोलापूर आहे, पंढरपूर आहे, असे वेगवेगळे आहेत जिल्हे आहेत. या जिल्ह्यातून पण आपल्याला ऑर्डर येत आहेत, पण खूप कोकणातून मोठ्या प्रमाणात ऑर्डर येत आहेत, कारण का मी कोकणाचा आहे आणि कोकणामध्ये माझे कॉन्टॅक्ट जास्त आहेत. तर नक्की आपल्या डिस्ट्रीब्युटरला कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.